अशी अबे अशी अबे
असं असं चल.
बघते बघा ते. नमस्कार, मी Kshitija, welcome back to YouTube channel. तर आज व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आज कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी एकटी असताना माझ्या बाळाला आंघोळ कशी घालते.
असं असं करताय, असं करताय.
तर आता बऱ्याच कारणांमुळे काही जणांना न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहायला लागतंय आणि अशा वेळी जर आपल्याकडे छोटंसं बाळ असेल तर त्या छोट्या बाळाची संपूर्ण जबाबदारी आपल्यालाच घ्यायला लागते. तर अशा वेळी वर्षानुवर्ष चालत आलेल्या काही पारंपरिक गोष्टी आपल्याला शिकायला लागतात आणि मग त्या आत्मसात करायला लागतात, जसं की लहान बाळाला छान मसाज करून आंघोळ घालणे. तर माझ्या काही जवळच्या व्यक्ती मला भेटल्या की हमखास मला विचारलं जातंय की दोन दोन लहान बाळांना तू कशी सांभाळतीस, आणि त्यातल्या त्यात सगळ्यात विचारण्यात येणारा प्रश्न म्हणजे लहान बाळाला आंघोळ कशी घालतीस. तर आज म्हटलं या विषयावरती एक तरी व्हिडिओ केलाच पाहिजे. तर ही आहे माझी चिमणी राशी, जी फक्त साडेतीन महिन्याची आहे. तर लहान बाळांना आपण मसाज करतो तर त्याचे बरेच फायदे असतात. म्हणजे आपण, अ, आपल्या पणजीपासून आजीपासून तर या गोष्टी कंटिन्युअसली चालत आलेल्या आहेत आपल्या घरामध्ये. तर मी सुद्धा माझ्या दोन्ही लहान मुलींना मसाज करते आणि त्यानंतर मी त्यांना आंघोळ घालते. आणि या गोष्टी त्या आहेत तर त्या मी, अ, घरातल्या माणसांकडून आपण बघत आलेलो असतो, पण प्रत्यक्षात आंघोळ घालणं आणि बघणं यात खूप मोठा फरक असतो. तर ते मला ज्यावेळी मी आंघोळ घालायला चालू केली तर तेव्हा मला कळलं, कारण लहान मूल खूप छान असं म्हणजे नाजूक असतंय आणि त्याचे प्रत्येक हात छोटे छोटे, त्यानंतर त्याचे पाय छोटे छोटे खूप नाजूक असते, तर त्याला हँडल करणं खूप जास्त अवघड असतं. आणि अशा वेळी लहान मुलांना आंघोळ घालायला शिकणं, आणि ते पण एकटी घालते मी आंघोळ, तर कशी घालते तर त्याच्यासाठी मी पार्ट टू करेन. तर हा मी आता सध्या मसाज कसा करते तर ते दाखवते. तर छान मी पहिला बाळाची टाळू भरून घेते. तर ही गोष्ट मला माहीत नव्हती, म्हणजे मला माहिती होती पण मी ते करत नव्हते. पण, अ, काही लोकांकडून मला सांगण्यात आलं की नक्की बाळाचा टाळू आवर्जून भर, तर त्यामुळं मी टाळू भरायला आता चालू केला आहे. आणि त्यानंतर, अ, छान मी त्याच्या चेहऱ्याचा मसाज करते, गाल वगैरे आहेत, कान असतील तर खूप छान तिला मसाज करते आणि तिलासुद्धा खूप छान वाटतं, तीसुद्धा खूप छान एन्जॉय करते. तर आज व्हिडिओ करायला बसले आणि गिरिजा मॅडम मधी मधी करत आहेत, म्हणजे तिला ते तेल हवं आहे, तू काय करतेस तर ते दाखव, तर त्यामुळं ती मधी मधी करते. आहा, आहा, का करते? काय करते माझी चिमणी? काय करते? ए चला, ए चला दाशा, दाशा माझ्याकडे बघू बाबा. दाशा टिंग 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 टिंग. का करते अशी ॲबेकी, अशी ॲबेकी, अशी अव, अशी ए जे ए ए जे असं करताय? होय, असं करताय तुम्ही? छान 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 असं करताय. तर मसाज जो आहे तर तो मी नेहमीच टाळू भरण्यापासून चालू करते. त्यानंतर मी छान चेहऱ्याचा मसाज करते, त्यानंतर हाताचा मसाज करते, त्यानंतर छातीवरती हात फिरवते, त्यानंतर पोटावरती काही गॅस असेल तर तो निघून जातो आणि त्यानंतर हळूहळू मग मी पायाच्या साईडला येते. आणि आमच्या राशीला सुद्धा मसाज खूप जास्त आवडतो बरं का. असं करताय धुंबा, ऐ धुंबा, एवढ्या उशिरा मारताय? होय होय. ओ बाबा माझी चिमणा, ओ बाबा. लहान बाळांना हलक्या हाताने मसाज केल्यानंतर त्यांची हाडं बळकट होण्यामध्ये मदत तर होतेच, शिवाय त्यांच्या स्नायूंची व्यवस्थित वाढ होते. तर लहान मुलांना पायाचा मसाज करताना छान हलक्या हाताने तेल थोडंसं हातावरती घ्यायचं आणि छान असं चोळायचं आणि त्यामध्ये त्यांच्या पाची बोटांचा मसाज करायला कधीच विसरायचं नाही. तर यामुळे होतं असं की ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहण्यामध्ये मदत होते. तर आता फ्रंट साईडने माझा सगळा मसाज करून झालेला आहे. आता मी तिला पालती झोपवणार आहे आणि त्यानंतर पाठीचा मसाज मी तिचा छान असा करणार आहे. तर आमच्या राशीला पालथं झोपायला आणि पालथं झोपून मसाज करायला स्पेसिफिकली अजिबात आवडत नाही, तर ती खाली अजिबात बघत नाही. तर त्यामुळे असा जो मसाज आहे तर तो मी फास्टमध्ये करून घेते आणि लगेच मग तिला उलट्या साईडला घेते. काय सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे. आहा आहा आहा.
तर असं केल्यामुळे हाडं जी आहेत तर ती स्ट्रेच होण्यामध्ये मदत होते. पण जर तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल तर बिलकुल असा ट्राय नका करू. तर खूप नाजूक असतात लहान बाळाचे सगळे अवयव, तर त्यामुळे खूप हलक्या हाताने त्यांना हाताळावं लागतं. तर मी गिरिजापासून सेम अशा पद्धतीने मसाज करते, तर त्यामुळं मला सवय आहे. तर लहान बाळांना छान हलक्या हाताने मसाज करून आंघोळ घातली की त्यांना छान अशी झोप लागते.
आहा आहा आहा. चल चल ए चल ए चल ए चल. झालं, करा बंद.
फक्त एक छोटीशी टिप द्यायची आहे. तर आपण यूट्यूबवरती बघून छोट्या बाळाला आंघोळ घालायला शिकू शकत नाही, तर त्यासाठी आपण पहिला बघावं लागतं आणि ज्यांना येतं तर त्यांच्यासोबत आपण त्या लहान बाळाला आंघोळ घालावी लागते आणि त्यानंतर आपण एकटं स्वतः आंघोळ घालू शकतो. तर मी बरेच दिवस गिरिजा ज्यावेळी झाली तर त्यावेळी बरेच दिवस मी मम्मीसोबत माझ्या, म्हणजे माझी मोठी मम्मी आहे तिने गिरिजाला आंघोळ घातली होती, तर मी ते बघत होते. त्यानंतर मी माझ्या मम्मीसोबत गिरिजाला आंघोळ घातली आणि त्यानंतर मग मी बाळाला हातात घेतलं, कारण छोटं बाळ म्हणजे खूप नाजूक असतं आणि त्याचे सगळे पार्ट्स, बॉडी पार्ट्ससुद्धा खूप जास्त नाजूक असतात, त्याचे हात असतील खूप जास्त लवचिक असतात, तर त्यामुळं त्याला तितक्याच केअरनं हँडल करणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यामुळं जर तुम्ही यूट्यूबवरून लहान बाळाला आंघोळ कशी घालायची किंवा मालिश कशी करायची हे जर बघत असाल तर नक्कीच तुम्ही तसा प्रयत्न नका करू. तुम्ही कोणतरी एक्सपर्ट असेल तर त्यांना थोडे दिवस घ्या आणि त्यानंतर तुम्ही स्वतः तुमच्या बाळाला आंघोळ घालू शकता.